नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज थोड्या वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. सध्या आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटमध्ये व्हिडिओ करण्याचं एकमेव मुख्य कारण म्हणजे हा प्लॉट सध्या याच्यामध्ये वातावरणाच्या हिशोबानं कुठलाही करपा नाही, कुठलीही बुरशी नाही. आणि या प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे, या प्लॉटला आतापर्यंत फक्त 3 स्प्रे झालेले आहेत. मी हे जाणीवपूर्वक याच्यासाठी सांगत आहे की आता सध्या शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा लागलेली आहे खर्च करण्याची. एका शेतकऱ्यानं जर 500 खर्च केले तर दुसरा त्या ठिकाणी 2000 खर्च करतो. एखाद्या शेतकऱ्यानं 4000 खर्च केले, दुसरा त्या ठिकाणी 8000 खर्च करतो. परंतु शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं शेतीतलं जरी आपलं उत्पन्न आपण वाढवलेलं असलं तरी एक लक्षात घ्या, आपण आपल्या शेतीचा खर्च खूप वाढवून ठेवलेला आहे. आणि हीच गोष्ट काही वर्षांपूर्वी द्राक्ष बागायतदारांनी केली होती आणि आज त्या द्राक्ष बागायतदारांचे हाल आपल्या सर्वांना माहिती आहे. हा प्लॉट सीताफळाच्या बागेमध्ये या शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि अत्यंत कमी खर्चात सध्याचं वातावरण पाहता आता आपण रोज अनेक बागांना भेट देत आहे. या अनेक बागांना भेट दिल्यानंतर, अनेक टोमॅटो प्लॉटला भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण बघितलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणात करपा आलेला आहे. दर तिसऱ्या दिवशी स्प्रे घेणारे शेतकरीसुद्धा मी बघितलेले आहे. दर 3 दिवसाला शेतकरी त्या ठिकाणी स्प्रे घेत आहे. परंतु या प्लॉटमध्ये आपण भेट दिल्यानंतर हे लक्षात आलं की जर आपण सुरुवातीपासूनच बागेवरती कमी प्रमाणात किंवा कमी प्रमाणात म्हटल्यापेक्षा योग्य प्रमाणात आणि गरज असेल तेव्हाच जर कीटकनाशक बुरशीनाशकाचा स्प्रे आपण घेत गेलो तर आपल्याला नक्कीच त्या बागेवरती खूप खर्च कमी होतो. आपण एकमेकाच्या स्पर्धेच्या नादी लागलो. आज आता या प्लॉटमध्ये आपण बघा, सध्या आज या प्लॉटची बांधी चालू आहे. एवढा माल लागलेला असताना आज या शेतकऱ्यांना बांधी चालू केलेली आहे. अनेक शेतकरी फुल अवस्थेतच त्या ठिकाणी बांधी करण्यास सुरुवात करतात, परंतु आपण जेवढं त्या बागांमध्ये खर्च करण्याचा प्रयत्न केला तेवढी ती शेती आपल्यासाठी तोट्याची ठरत आहे. शेतकरी मित्रांनो, एक काळजी घ्या, आपण जी जी बी पिके करतो या सगळ्या पिकांमध्ये जेवढी गरज आहे तेवढंच कीटकनाशक, तेवढंच बुरशीनाशक आणि त्या पिकावरती तेवढंच पाणी नियोजन आणि खत व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टीचा आपण अतिरेक केल्यामुळं काही वर्षापुरतं म्हणा किंवा काही दिवसापुरतं म्हणा आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्न वाढलेलं दिसून येतं, परंतु याचा भविष्यामध्ये खूप वाईट परिणाम आपल्यावरती आणि आपल्या शेतीवरती होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीला मी अगोदर बोलल्याप्रमाणे द्राक्ष बागायतदारांनी खूप खर्च केला. आज त्यांचे एवढे हाल चाललेले, एवढे वाईट दिवस आलेले की केलेला खर्चसुद्धा निघत नाही. एखाद्या शेतकऱ्यानं जर 1000 कॅरेट काढले तर तेवढ्याच जागेत मी 1500 कॅरेट कसं त्या ठिकाणी टोमॅटोचं उत्पन्न निघल, हेच करण्याच्या नादात आज प्रत्येक शेतकऱ्यांना खर्च हा पार खूप उंचीवरती नेऊन ठेवलेला आहे. मला या प्लॉटमध्ये हेवा वाटला की जेणे या प्लॉटमध्ये फक्त 3 फवारण्यामध्ये आतापर्यंत या झाडांना माल लागलेला आहे आणि उत्पन्नही निघणार आहे. आणि प्लॉटवरती विशेष म्हणजे कुठलाही करपा नाही, बुनकी नाही. मध्यंतरी मागच्या आठवड्यामध्ये काही प्रमाणात एखादा अर्धा टक्का दिसायला लागली होती. मी त्यावेळेससुद्धा या प्लॉटमध्ये भेट दिली होती. आजसुद्धा या प्लॉटमध्ये भेट दिल्यानंतर हे लक्षात आलं की कुठल्याही बुरशीचा या ठिकाणी कुठलाही डाग आपल्याला दिसून येत नाही. याच्या मागचा सांगायचा उद्देश एकच आहे की आपण आपल्या शेतात जे पीक घेतो या पिकाला गरजेपुरतंच औषध, खत, पाणी हे सगळे देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या बागेचा खर्च हा खूप कमी होईल. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या बागेचा खर्च कमी नाही केला तर भविष्यामध्ये ही शेती आपण सांभाळू शकत नाही. तुम्हालाही फळबागेविषयी म्हणा किंवा शेतीविषयी काही आयडिया असेल तर ती मला तुम्ही नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर ती नक्की विचारा, मी कमेंटच्या माध्यमातून त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.